सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
स्वाभिमान पक्षाच्या वतीने माजी खासदार निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त पंडूर येथील संविता आश्रममध्ये निराधारांना धान्य व खाऊ वाटप करण्यात आले. निलेश राणे यांनी आपला वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा करण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना केले होते. देशावर झालेला दहशतवादी हल्ला तसेच मुंबईत झालेल्या पूल दुर्घटनेच्या निषेधार्थ हा निर्णय घेतल्याचे निलेश राणे यांनी जाहीर केले असल्याचे सतीश सावंत यांनी स्पष्ट केले.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
स्वाभिमान पक्षाच्या वतीने माजी खासदार निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त पणदूर येथील सविता आश्रममध्ये निराधारांना धान्य व खाऊ वाटप करण्यात आले. आधी देशहित मगच स्वहित जपणारे एकमेव नेते निलेश राणे हे लोकांच्या भावना जपणारे नेतृत्व आहे. आम्ही सदैव निलेश राणे यांच्या पाठीशी राहून येणाऱ्या निवडणुकीत निलेश राणे यांना विजयी करू असा निर्धार कार्यकर्त्यांनी केला. काही दिवसातच या सविता आश्रमाला माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे व माजी खासदार निलेश राणे भेट देतील. आपण सर्वजण एकत्र येऊन सविता आश्रमाला लवकरच मदत करणार असल्याचे सतीश सावंत यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत, कुडाळ नगराध्यक्ष ओमकार तेली, पणदूर सरपंच दादा साईल, आनंद शिरवलकर, नित्यानंद कांदळगावकर, विनायक अनावकर, भिकाजी सावंत, विशाल देसाई, गजानन पालव आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
शक्य असेल तन मन धन त्या त्या रूपाने आपल्याला या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु साहेब, मलाही आठवतं की एक 3 वर्षापूर्वी तुमचा वाढदिवस होता, 4 वर्षापूर्वी, आणि त्यावेळी तुम्ही रोख रकमे 50,000 रुपयाची मदत केली होती आणि त्या रकमेतनंच आश्रमासाठी ही जमीन घेणं त्यावेळी शक्य झालेलं होतं. त्यामुळे तुमचे आभार आम्हाला प्रथमतः मानले पाहिजेत की ही जमीन आश्रमाने जी घेतली आणि त्यानंतर ही वास्तू उभी राहिली आहे. त्यानंतर तुमचं वाढदिवसानिमित्त किंवा इतर कोणाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी येऊन सगळ्यांच्या या आपल्या बांधवांमध्ये हा वाढदिवस आम्ही साधेपणाने साजरा करत असतो. प्रत्येक वेळी महिन्यात एखादा तरी कार्यक्रम असतोच, परंतु आपल्यासारख्याच किंवा आपल्या त्या वेळच्या देणगीमुळे आणि आपल्यासारख्या काही लोकांनी देणगी दिल्यामुळे हा आश्रमाची स्वतःची जमीन आणि स्वतःची वास्तू उभी राहिली आहे. आणि त्यामुळे ह्या बांधवांची चांगली सेवा, अजून चांगली सेवा करण्याचा जो त्यांचा सगळ्यांचा प्रयत्न आहे तो निश्चितच फलदायी होतोय. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आपण आता वरती बघितलं जे पुरुष विभाग आहे तो तात्पुरत्या व्यवस्थित आहे. समोरच्या बाजूला एक नवीन इमारत प्रस्तावित आहे, एक त्याच्यासाठी एक ट्रस्टी आहेत, ते मदत देण्यासाठी तयार आहेत. परंतु तरी पण त्या इमारतीसाठी जो काही खर्च आहे त्या खर्चात अजूनही 5-6 लाख 7-8 लाख रुपयाची कमतरता आश्रमाकडे आहे. तर त्या ठिकाणी एक नवीन इमारत एक 100 लोकांची व्यवस्था होईल अशी, कारण अजूनही 110 115 या ठिकाणी बांधव आहेत, पण अजूनही जवळजवळ 100-125 बांधव वेटिंग लिस्टवर आहेत. जागेचा कमतरता असल्यामुळे आश्रम त्यांना या ठिकाणी स्वीकारू शकत नाही, कारण या ठिकाणी आणल्यानंतर त्यांची दिवसाचे 24 तास आणि वर्षाचे 365 दिवस त्यांची देखभाल किंवा त्यांचं जे काही दररोजचं जे काही त्यांचं औषध उपचार असतील किंवा दररोजची त्यांची जी काही सेवा असेल ती करावी लागते. त्याच्यात एक मिनिटही खंड पडून चालत नाही. जर एखाद्या वेळी एखाद्या वॉर्डातला जी नर्स असेल किंवा त्या ठिकाणी जे कोण त्यांचे कर्मचारी आहेत ते जर बाजूला गेले तर ते खिडकीतूनही उडी मारून जायला मागे पुढे बघत नाहीत. असे काही पेशंट आहेत आणि बऱ्याच वेळ गेलेले आहेत. अगदी रात्री 2-2 वाजता पण खिडकीतनं उडी मारून पशार झालेले पेशंट आहेत. मग त्यांना शोधण्यासाठी 4-5 दिवस त्यांचे विनाकारण जातात, पोलिसांना त्रास होतो, आम्ही गाववाले मदत करतो. अशा प्रकारची या ठिकाणी अवस्था काही वेळा होते आणि त्यामुळे त्यांच्यासाठी सुरक्षित इमारती असाव्या आणि हे याला कंपाऊंड असं त्यांच्या ट्रस्टींचं म्हणणं आहे. परंतु त्याच्यासाठी आपल्यासारख्या सगळ्यांचे हात त्याला हातभार लागावे आणि या बांधवांची सेवा त्यांच्या आपल्या वतीने त्यांनी ते निरंतर करतायत. आणि मी श्राती देवचरणी प्रार्थना करतो नक्की ज्या सगळ्या बांधवांचे आपल्या मागे आणि सन्माननीय निलेशजी राणे असतील, सन्माननीय आपले नारायण राणे असतील, यांच्या मागे नक्कीच आशीर्वाद असतील. कारण आपल्या जे हॉस्पिटल चालू व्हायचं होतं दोन्ही वेळा आपल्या ह्या आश्रमातनं ज्या 40-40 पेशंट आम्ही त्या ठिकाणी नेऊन 2-2 3-3 दिवस ॲडमिट करून त्या ठिकाणी आपण केलेले होते. तर त्यावेळी त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली होती की दादा किंवा निलेश साहेब असतील, नितेश साहेब असतील, ज्यावेळी ह्या भागात असतील दौऱ्याला त्यावेळी त्यांनी या आमच्या आश्रमला भेट द्यावी अशी त्यांची इच्छा आहे. आणि मगाशी त्यांनी ती परत बोलून दाखवली आहे की दादांना किंवा नितेशजींना, निलेशजींना या एकदा तरी आमच्या आश्रमात घेऊन या. तर आमचा हा निरोप, त्यांचा निरोप आपल्या वतीने तुम्ही नक्की पोचवा.
नक्की आणू. पुलवामा येथे तो काही सैनिकांची हत्या झाली, जे शहीद झाले आहेत आणि जी काल CST स्थानकावरती जी काही घटना घडली यामधल्या लोकांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी मी माझा या ठिकाणी वाढदिवस आनंदात साजरा करणार नाही, तर जे लोक गरजू आहेत आणि विशेषतः असे जे काय आज वृद्धाश्रम किंवा अनाथाश्रम या ठिकाणी सविता आश्रमसारखे जे काय चालवतात त्या ठिकाणी तुम्ही मदत करावी असं त्यांनी आवाहन केलं. त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने निलेशजी राणे यांचा वाढदिवस साजरा होत असतेवेळी आज या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने जे काही रोजच्या जेवणासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. ही थोडीशी सेवा करण्याची संधी आज तुम्ही या सविता आश्रमने आम्हाला दिलेली आहे. पण आज अशी सेवा आज राणेसाहेब असतील, आम्ही सर्व महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष असू, निलेशजी राणे असतील, त्यांच्यामार्फत आम्ही कायमस्वरूपी करत राहू. आज मी तुम्हाला एकच विनंती करेन की आज निलेशजी राणे यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आज या सविता आश्रमने तुम्हाला या ठिकाणी जो काही आधार दिला आहे आणि आधार देत असतेवेळी आज त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून काही वस्तू देण्याचा आम्ही छोटासा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण निलेशजी राणे यांच्यासाठी सर्व दैवतांजवळ प्रार्थना करूया की अशा सर्व निराधार लोकांच्या पाठीशी आज या जिल्ह्यातील राणे कुटुंबीय राहत आहे आणि तोच वसा घेऊन निलेशजी राणे आज तुमच्यासारख्या लोकांच्या पाठीशी आहेत. आपण सर्वांनी आपल्या सर्व देवतांजवळ प्रार्थना करून उद्याची जी काही निवडणूक होईल या निवडणुकीमध्ये सर्व दैवतांनी निलेशजी राणे यांना यश देऊ दे अशा प्रकारची तुमची प्रार्थना या ठिकाणी निश्चित आमच्या निलेशजी राणेसाठी तुम्ही करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि आज या ठिकाणी या सविता आश्रममध्ये जो या ठिकाणी चालवत आहेत, मला निश्चित वाटतो की ही परमेश्वराची सेवा समजतो मी, ही साधी सेवा नाही आहे. आणि खरंच ही सेवा करता मी आज या ठिकाणी मन हेलावून जात आहे की अशा प्रकारची सेवा आम्हीसुद्धा करू शकत नाही आहे. कारण मदत देणं या ठिकाणी सोपं असतं, पण या ठिकाणी प्रत्यक्ष काम करणं किती अवघड असतं हे पाहिल्यानंतर निश्चित लक्षात येतं. आणि म्हणून या ठिकाणी काम करणारे सर्व जे आहेत अशाच प्रकारे यांची सेवा करण्याची त्यांची जी काही वृत्ती आहे अशाच प्रकारची वृत्ती राहू दे. आणि हा अनाथ आश्रम किंवा सविता आश्रम या ठिकाणी चालवण्यासाठी सर्वांनी एकत्रित येऊन चालूया. आणि निलेशजी राणे यांना तुमच्या आश्रमाच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.